घोषणा द्या ना जरा, घोषणा द्या ना.
रविदास महाराज की, संत शिरोमणी गुरु रविदास महाराज.
रविदास शक्ती
रविदास शक्ती.
या ठिकाणी उपस्थित सर्व आपले रविदास भक्त सेवक यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांनी या ठिकाणी जी महाराजाला, संत रविदास महाराजाला सगळ्यांनी अभिवादन केलं, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. रविदास महाराजांचा जन्म उत्तर प्रदेशमध्ये काशी बनारसी भांडूर या गावी झाला. ते रविवारच्या दिवशी त्यांचा जन्म झाला असल्या कारणामुळे त्यांना रविदास या नावानं ओळखले जातं आणि ते खूप मानव रा <clears throat> खूप खूप भक्तिमय होते. ते शिकलेले नव्हते, परंतु त्यांना इतकं ज्ञान प्राप्त होतं की ते अतोनात, कारण त्यांच्यासाठी त्यांनी ते रामभक्त होते. रामाची मातीची मूर्ती बनवून त्याची ती पूजा करायचे आणि त्यामुळे जनसमुदाय खूप मोठा त्यांच्या पाठीशी उभा होता आणि मानवतावादी, समतावादी अशा विचाराचे ते होते. म्हणून आज फार मोठी रॅली उत्तर प्रदेशामध्ये होते आणि भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये त्यांची रॅली चालू आहे आणि अभिवादनाचा त्यांचा कार्यक्रम नेहमी होत असतो. तसेच नरेंद्र मोदी यांनी मागच्या वर्षी सातशे करोड रुपये खर्च करून मोठा स्मारक, साठ फुटाची मूर्ती देऊन स्मारक उभारलेलं आहे. त्यांचं आम्ही कोटी कोटी अभिवादन करतो. असंच प्रवाह त्यांचा सतत चालत राहो अशी मी ग्वाही देतो.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना असं मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपण रविदास महाराजाची संध्याकाळी सहा वाजता रॅली निघणार आहे. रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि मोठ्या संख्येने आपण रॅलीमध्ये हजर व्हावं आणि सहभाग होऊन ठिकाण क्रांती चौकापासून, हनुमान नगर पासून ती रॅली निघणार आहे. क्रांती चौकला एका ठिकाणी जमा होणार, तिथून क्रांती चौक पैठण गेट, पैठण गेट पासून सांगता महात्मा फुले या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व आपले रविदास भक्त सेवक यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांनी या ठिकाणी जी महाराजाला, संत रविदास महाराजाला सगळ्यांनी अभिवादन केलं, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. रविदास महाराजांचा जन्म उत्तर प्रदेशमध्ये काशी बनारसी भांडूर या गावी झाला. ते रविवारच्या दिवशी त्यांचा जन्म झाला असल्या कारणामुळे त्यांना रविदास या नावानं ओळखले जातं आणि ते खूप मानव रा खूप खूप भक्तिमय होते. ते शिकलेले नव्हते, परंतु त्यांना इतकं ज्ञान प्राप्त होतं की ते अतोनात, कारण त्यांच्यासाठी त्यांनी ते रामभक्त होते. रामाची मातीची मूर्ती बनवून त्याची ती पूजा करायचे आणि त्यामुळे जनसमुदाय खूप मोठा त्यांच्या पाठीशी उभा होता आणि मानवतावादी, समतावादी अशा विचाराचे ते होते. म्हणून आज फार मोठी रॅली उत्तर प्रदेशामध्ये होते आणि भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये त्यांची रॅली चालू आहे आणि अभिवादनाचा त्यांचा कार्यक्रम नेहमी होत असतो. तसेच नरेंद्र मोदी यांनी मागच्या वर्षी सातशे करोड रुपये खर्च करून मोठा स्मारक, साठ फुटाची मूर्ती देऊन स्मारक उभारलेलं आहे. त्यांचं आम्ही कोटी कोटी अभिवादन करतो. असंच प्रवाह त्यांचा सतत चालत राहो अशी मी ग्वाही देतो.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना असं मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपण रविदास महाराजाची संध्याकाळी सहा वाजता रॅली निघणार आहे. रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि मोठ्या संख्येने आपण रॅलीमध्ये हजर व्हावं आणि सहभाग होऊन ठिकाण क्रांती चौकापासून, हनुमान नगर पासून ती रॅली निघणार आहे. क्रांती चौकला एका ठिकाणी जमा होणार, तिथून क्रांती चौक पैठण गेट, पैठण गेट पासून सांगता महात्मा फुले या ठिकाणी होणार आहे.
आज संत जगद्गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त आज न्यू हनुमान नगर येथे हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाचे आयोजक श्री गजानन भाऊ सरोसे, लक्ष्मण भाऊ बताडे, दाभाडे मामा यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, तर मी सर्वांचा सर्वप्रथम अभिनंदन करतो. यानंतर या कार्यक्रमाला आपले भाजपचे नेते अशोकरावजी दामले साहेब, त्याचबरोबर ओबीसीचे नेते मनोज भाऊ सोनवणे, परत शिंदे गटाचे उपशहर प्रमुख शेळके साहेब, गजानन भाऊ, लक्ष्मण बताडे, सर्वच इथं समाज बांधव आले. सर्व पक्षीय हा कार्यक्रम असून सर्व समाजाचा कार्यक्रम हा आम्ही एकदम धूमधडाक्यात साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांचे आयोजकाचे धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेळके साहेबांचं मी स्वतःच करतोय.
इकडं समोर समोर या हो.
अरे, इकडे बघा.
हो, आज संत रोहिदास महाराज यांची जयंती आज पुंडलिक नगर भागामध्ये साजरी केली, काय सांगाल त्याबद्दल आणि याची प- पार्श्वभूमी?
आज वार बुधवार, संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीस जयंती उत्सव सोहळा आम्ही सर्व समाज बांधव म्हणून एकत्र संपन्न इथे अभिवादनाचा कार्यक्रम केला. या प्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा देताना एकच सांगेल की रोहिदास महाराजांचे विचार जे होते, मन चंगा तो कटौती में गंगा. मन हे निर्मळ असलं पाहिजे. कोणतंही कार्य करताना, कोणतीही देवभक्ती करताना किंवा कोणत्याही समाजकार्य, राजकीय कार्य करताना न स्वार्थपणे काम केले पाहिजे. त्याचं माझं एकच म्हणणं आहे. लक्ष्मण बताडे.
रेडी. आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती निमित्त माझे सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्व ह्या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांच्या खूप मनापासून धन्यवाद.
कोण कोणाची उपस्थिती होती आज?
आज आमच्या इथं अ, उबाठा गटाचे नेते विजय आबा वाघमारे आणि ओबी- अ, शिंदे गटाचे उपशहर प्रमुख शेळके पाटील, तसेच अ, अर्जुनराव सरोसे उपशहर प्रमुख आणि अ, भाजपचे अशोकजी दामले साहेब आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना संत रविदास महाराजांना महाराजांच्या कृपेने अभिनंदन, जयंतीनिमित्त अभिनंदन. सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त न्यू हनुमान नगरमधील सर्व समाज बांधवांना आमच्या पक्षातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. या कार्यक्रमाला जयंतीनिमित्त समाज बांधव आमचे ज्येष्ठ पद्मेसाहेब रामनाथजी दाभाडे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख वाघमारेजी, आमचे खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे बताडेजी, गजानन सरोसे, ज्येष्ठ वकील तज्ज्ञ आमचे मित्र पाटील साहेब व सर्व समाज बांधव उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.